श्री स्वामी समर्थ. संपूर्ण घर स्वच्छ ठेवण्यासाठी आज आपण काही किचन टिप्स ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. घर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रत्येक वेळी महागड्या सॅनिटरी गोष्टींची गरज नसते. घरातलेच काही पदार्थ वापरून देखील आपण घर अगदी चकाचक करू शकतो. तर चला जाणून घेऊया. नंबर 1, किचनमधील किचन ट्रॉलीला असलेले स्टीलचे हँडल साफ करण्यासाठी तुम्ही टूथपेस्ट आणि मिठाचा वापर करावा. नंबर 2, जिथे बोअरवेलचं पाणी आहे तेथील नळाला पांढरे डाग पडलेले आपण पाहतो. व्हिनेगार व बेकिंग सोडा वापरून हे डाग स्वच्छ करू शकतो. याचबरोबर नळावर पडलेले पाण्याचे डाग साफ करण्यासाठी तुम्ही न्यूजपेपरचाही वापर करू शकता. नंबर 3, गरम पाण्यामध्ये चिमूटभर कपडे धुण्याची पावडर टाकून तुम्ही फरशी एकदम चकाचक करू शकता. त्यासाठी पाणी गरम करून त्यात थोडी कपडे धुण्याची पावडर टाकून त्या पाण्याने फरशी पुसावी. याने फरशी छान चमकेल. नंबर 4, न्यूजपेपर, मासिके आणि रिकामे झालेले डिलिव्हरी बॉक्सेस हे घरात साठवून ठेवू नका. या वस्तू फक्त जागा घेत नाही तर यामुळे घरात धूळ जमा होते व कीटक, झुरळ यांना लपवण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण बनून जातात. म्हणून असलेल्या नको असलेल्या गोष्टी विनाकारण साठवून न ठेवता आधी घरातून बाहेर काढाव्यात. यामुळे घरातील पसारा कमी होऊन घर नीटनेटके दिसते. नंबर 5, आरसे, खिडक्यांच्या काचा स्वच्छ पुसण्यासाठी न्यूजपेपर आणि टूथपेस्टचा वापर करून बघा. नंबर 6, लाकडी फर्निचरवरील डाग पुसण्यासाठी पाण्यात थोडेसे ऑलिव्ह ऑइल टाकून याने फर्निचर पुसून घ्यावे. फर्निचरवर छान चमक येते. नंबर 7, बऱ्याचदा सिंकमधून किंवा बेसिनमधून दुर्गंधी येत असते. ती दुर्गंधी कमी करण्यासाठी सिंकमध्ये बेकिंग सोडा आणि व्हिनेगार टाकावे. यानंतर त्यावर कडक पाणी ओतावे. दुर्गंधी गायब होईल. नंबर 8, एक टाइम टेबल बनवा आणि त्यानुसार साफसफाईच्या कामाची यादी बनवा. एकावेळी सर्व घर स्वच्छ करण्याऐवजी रोज घरातील एकच भाग स्वच्छ करणे अधिक सोपे आहे. तसेच एखादी गोष्ट वापरल्यानंतर लगेच ती तिच्या जागेवर ठेवून द्या. वस्तू जागच्या जागी ठेवल्याने घरात मुळीच पसारा होणार नाही. नंबर 9, पावसाळ्यात घरातील माशांनी वीट आणला असेल तर ॲपल सायडर व्हिनेगारमध्ये थोडे निलगिरीचं पाणी तेल टाका आणि एका स्प्रे बॉटलमध्ये भरा. जिथे माशी घोंगावत आहे त्या ठिकाणी मारा.
नंबर 10, कापराच्या वासाने सुद्धा घरातील माशा पळून जातात. यासाठी 8 ते 10 तास कापूरच्या वड्या घ्या व त्याची पूड तयार करा. नंबर 11, घरामध्ये कडुलिंबाचा पाला जाळल्याने डास, मच्छर किंवा छोटे मोठे किटाणू असतील तर ते दूर होतील. नारळाच्या सुक्या करवटी कडुलिंबाची पाला आणि कापूर एकत्र जाळून धूर करावा. याने हवेतील सर्व किटाणू नष्ट होतील. याशिवाय घराच्या दारा खिडक्यावर कडुलिंबाचा पाला अडकवून ठेवला. तसेच स्वतःच्या स्वच्छतेसाठी आंघोळीच्या पाण्यात थोडा कडुलिंबाचा पाला टाकावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.